स्पर्शनं च रसनं घ्राणमेव च अधिष्ठाय मनश्चाय विषयानुपसेवते. मनस हे जे सहा इंद्रिय आहेत, त्याच्यामध्ये सगळ्यांचा बॉस असणार आहे मन आहे. म्हणून बाकीच्या इंद्रियांना उपदेश न करता मनाला उपदेश करा, विनंती करतात या प्रथम चरणामध्ये. ज्यावेळेस वेदामध्ये कठोप उपनिषद आहे, त्या उपनिषदामध्ये रथरूपक वाखणलेलं आहे. जसं हे देह आहे ना, या देहाला रथ म्हटलेलं आहे. तुमच्या संसारामध्ये तुम्ही रथ बघतात, एखादी गाडी बघतात, त्या रथाला दोन चाके असतात, त्याच्यामध्ये तो मालक बसलेला असतो, पुढे एक जण सारथ्य करणारा असतो, पुढे अश्व असतात, पाच अश्व असतात म्हणजे घोडे असतात, तो रथ चालवणारा असतो आणि रथ चालवणाऱ्याच्या हातामध्ये काय असतं? लगाम असतो. बरोबर आहे का नाही? तसं हे देह म्हणजे रथ आहे, लक्षात घ्या. याच्या जीवात्मा नावाचा स्वामी याच्यामध्ये आरूढ झालेला आहे. बुद्धी याचं सारथ्य करते आणि या देहाचे जे विषय आहेत ना, हे घोडे म्हणजे अश्व आहेत आणि मन या देहाचं कंट्रोल म्हणजे लगाम आहे. ज्याप्रमाणे तुमच्या गाडीचं ब्रेक तुमच्या ताब्यात नसेल तर गाडी घाटाच्या खाली जाऊ शकते, दरीमध्ये जाऊ शकते. तुमच्या बैलगाडीचा कासरा तुमच्या हातामध्ये नसेल तर तुमची गाडी दुसऱ्या रस्त्याने कुठे खड्ड्यात जाऊ शकते. रथाचा लगाम जरी हातामध्ये जर नसेल, त्या रथामध्ये मालक असला आणि सारथ्य जरी असला तर रथ कुठेतरी दरीमध्ये नेल्याशिवाय राहणार नाही. तसं या माणसाचा लगाम म्हणजे मन आहे.
बहुचंचल चपळ,
बहु चंचल चपळ, कितीक चंचल कितीक चपळ आहे. जसं महाराजांनी प्रमाण दिलं तसंच भगवान गोपाल कृष्णाला सुद्धा अर्जुनाने प्रश्न विचारला, भगवंता चंचलम हि मन कृष्णा प्रमाथि बलवात् दृढम तस्यहं निग्रहं मन्ये वायुरिव सुदुष्करम. भगवंता, वायूपेक्षा वेगवान असं असणार ते मन चंचलम हि मन कृष्ण, असं चंचल मन आहे रे, या मनाला कसं मी आवरू? त्यावेळेस भगवंत म्हणतात अभ्यासेन त कौंतेय वैराग्येन च गृह्यते. एक तर अभ्यासाने आणि वैराग्यानेच फक्त त्या चंचल मनाला आवरल्या जातं, एरवी त्या मनाला आवरू शकत नाही कोणी. लक्षात घ्या, इतकं चंचल, एवढं चंचल. माऊली सुद्धा ओवीमध्ये म्हणतात, हे मन केवडे कैसे ऐसे पाहो म्हणे तरी न सापडे, एरवी रहाटावया थोडे त्रैलोक्य या. काय म्हणतात माऊली, इतकं चंचल आहे, इतकं चंचल आहे की केवढंही कसं पाहू म्हणलं तरी मन सापडत नाही. क्षणामध्ये तिन्ही लोकांमध्ये फिरून येतं, स्वर्गालोकामध्ये.
मन ओढाया ओढाया उभ्या पिकात, किती हाकला हाकला फिरून येते पिकावर.
काय म्हणते आमची बहिणाबाई चौधरींची सुंदर अशी कविता आहे. आपण शाळेत शिकत असताना ही कधी कविता ऐकली असेल. अहो, एक ग्रामीण भागामध्ये असणारी बहिणाबाई चौधरी, तिने सुद्धा मनावरती कविता लिहिली. काय म्हणते? मन वढाळ वढाळ उभ्या पिकातल ढोर, जरी हाकल हाकल फिर येत पिकावर. वढाळ असं असणार मन आहे, पुन्हा पुन्हा जरी हाकिलं तरी ते पुन्हा त्या ढोरासारखं त्या ठिकाणी पुन्हा पुन्हा येतं. असं चंचल मन आहे रे बाबा. माऊली सुद्धा म्हणतात, जे विवेकाते भुलवी संतोषाशी चाड लावी, बैसी जे जरी हिंडवी दाही दिशा. किती माऊलींनी मनावरती विश्लेषण केलेलं आहे. इथं जर बसलं ना, जे विवेकात ते भुलवे, विवेक विचार ते मनाला करू देत नाही, असं ते मन आहे, लक्षात घ्या. जे संतोषाशी चाड लावी, बसलेला असणारा शांत निश्चिंत बसलेल्या माणसाला सुद्धा काय करतं? चाड लावतं, म्हणजे छंद लावतं. कशाचा छंद लावतं? आता व्हॉट्सअप पाहू, कुणाचा तरी मेसेज आलेला असेल, इंस्टा पाहू, 2-2 वाजेपर्यंत इंस्टावर अभ्यास करू.
आहे का नाही? झोपलेल्या माणसाला सुद्धा ते गपची बसू देत नाही. एवढंच काय, दाही दिशाला फिरतात. चला आता संगमनेरला जाऊ, इथं बसलेल्या तरी शेतामध्ये काय असेल, घरी काय असेल, चपला कुणी नेत तर नाही ना, महाराजाचं कीर्तन चालू आहे, पण मन कुठे आहे? चपलाकडं. लगेच तिथं पुढं जातं, आश्वीला जातं, हॉटेलमध्ये जातं, चहा पितं, पुन्हा घरी येतं, पुन्हा मुंबईला जातं. असं चंचल मन आहे, लक्षात घ्या. आणि साहित्यामध्ये संस्कृतमध्ये असं म्हटलेलं आहे की 10 प्रकारचे चंचल आहेत आणि त्याच्यात पहिल्या मनाचा नंबर लागतो. किती? 10 प्रकारचे चंचल सांगितलेत. हे मनोमद करो मेघो मानिनी मदनो मरो मामदो मर्कटा मत्स्यो मकरादस चंचल. असे 10 प्रकारचे मकार पासून वर्णापासून सुरू होणारे 10 चंचल आहेत आणि त्याच्यामध्ये या पठ्ठ्याचा पहिला नंबर लागतो. कुणाचा? मनाचा. हे 10 चंचले स्पर्श करून सांगतो. मन पहिलं, मन चंचले. मधुकर म्हणजे भ्रमर, ते सारखं इकडे तिकडे तिकडे भ्रमत राहतं, एका ठिकाणी कधी ते राहत नाही. मेघ म्हणजे आकाश, ढग एका ठिकाणी कधी राहत नाही, इथे निघाले दुसऱ्या ठिकाणी जातात. मानिनी म्हणजे चंचल श्री, एका ठिकाणी कधी थांबत नाही. आणि मदन म्हणजे काम, तो तर सगळ्यांना माहिती आहे. आणि वायू म्हणजे हवा असेल, एका ठिकाणी कधी थांबत नाही. मा म्हणजे लक्ष्मी, कधी येते आणि कधी जाते कळत नाही, लक्षात घ्या. आणि मद म्हणजे अहंकार, कधी तो उत्पन्न होईल आणि कधी काम दाखवेल सांगता येत नाही. आणि आठवं ते आहे मर्कट. मर्कटा कै समाधी माऊली म्हणतात, सगळ्यांनाच माहिती आहे. माकड कधी शांत बसलेलं पाहिलंय का? बरोबर आहे की नाही? आणि मत्स्य म्हणजे मासा. असे 10 प्रकारचे चंचल सांगितलेले आहेत आणि त्याच्यामध्ये सगळ्यात एक नंबरचा नंबर लागतो तो मनाचा. म्हणून कुणाला उपदेश केला? जीवाला नाही, देहाला नाही. नको नको मना गुंतू माया जाळी. इथं विनंती करताय. काय करताय की मना, अरे तुझ्यामुळे सगळं काही होतं. म्हणून इथं मनाला महाराज काय सांगतात? विनंती करतात. काय विनंती करतात की गुंतू माया जाळी, जळी नाही, जळी म्हणजे बुडणे. इथं काय म्हणतात? गुंतणे. लक्षात घ्या. मनाला सांगतात की तुझ्यामुळे या संसारामध्ये गुंतावं लागतं, तू गुंतू नको रे बाबा. आतापर्यंत सृष्टान सृष्टी युगायुगापासून तू या संसारामध्ये तुझ्यामुळं हा जीवात्मा गुंतत आलाय. मनाला विनंती करतात. बघा कशामुळे गुंततो माणूस? कशामुळे? लोभामुळे, या मनामुळे, मनांच्या विषयामुळे माणूस गुंतत जातो. जसे माशांना खायला टाकल्यानंतर नको नको मना गुंतू माया जाळी, जसं जाळ्यामध्ये मासे गुंततात तसे या संसाराच्या मायेच्या जाळ्यामध्ये हा माणूस या मनामुळे गुंतल्या जातो, लक्षात घ्या.
मग नेमकं संसार वाईट आहे का हो? संसार तर आपण सगळंच करतो ना, संसार वाईट नाही, संसारात गुंतणं हे वाईट आहे, लक्षात घ्या. गुंतणं हे वाईट आहे, लक्षात घ्या. मग संसारात असावा कसं, तर ते पक्षाकडून आपल्याला शिकायला मिळतं. मग कोणत्या पक्षाकडून? भाजप पक्षाकडून, मग राष्ट्रवादी पक्षाकडून, कोणत्या पक्षाकडून? शिवसेनेच्या पक्षाकडून नाही. हे जे पक्षी उडतात ना, नामदेव महाराज सांगतात, पक्षी अंगणी उतरती ते का गुंतुनी राहती, तैसे असावे संसारी जोरी प्राचीनाची दोरी. जसे पक्षी अंगणामध्ये उतरतात, ते दाणे टिपतात, तिथे गुंतून राहत नाहीत, निघून जातात. तसं माणसा, भल्या माणसा, अरे तू संसारामध्ये प्रत्येकाला यावं लागतं, पण गुंतून राहू नको. जसे पक्षी अंगणामध्ये उतरतात ना, त्या पक्षासारखं तू राहा. जसा वस्तीकार वस्ती आला, प्रातकाळी उठून गेला. जसा एखादा पाहुणा आपल्या घरी येतो, त्याला काही घेणं असतं का? तो बिचारा जेवतो आणि प्रातकाळी म्हणजे पहाटे निघून जातो. तसं जोरी प्राचीनाची दोरी, जोपर्यंत आपलं आयुष्य आहे तोपर्यंत या संसारामध्ये राहा, गुंतून राहू नको. लक्षात घ्या, आम्ही संसारामध्ये, संसार वाईट नाही, पण संसारामध्ये गुंततो, लक्षात घ्या. गोपाल.